नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज दुपारनंतर राज्याच्या बऱ्याच भागामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढतोय, जोरदार पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. आज दुपारनंतर आणि रात्री होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आज दुपारनंतर जर बघितलं तर किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, वेंगुर्ला, अरोस, बांदा मुसळधार पाऊस, रामघाट, चांदगड, आंबोली, पदगाव, दिग्रला तसंच कुडाळ, महापन हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर मालवण, कुणकेश्वर, कणकवली, पोंडा या ठिकाणी देखील जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. राजापूरकडे जर बघितलं तर विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रायपतन, वडापेठ, पुरंगड, लांजा सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आज दुपारनंतर आपल्याला बघायला मिळू शकते. रत्नागिरीकडे देखील जोरदार पावसाची शक्यता आज दुपारनंतर आहे. रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर या सर्व काही परिसरामध्ये. माखजनकडे जोरदार पाऊस राहील. कोयना आणि पाटणकडे मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये आहे. तर या ठिकाणी गुहागर, चिपळूण, खेड, दापोली हा जो सर्व काही परिसर आहे या सर्व परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतोय. प्रतापगडकडे देखील मध्यम सरींची शक्यता, घोगरे, महाबळेश्वर तसेच या ठिकाणी पोलादपूर, महाड, केलसी हा जो सर्व काही परिसर आहे, मंडणगड या सर्व परिसरामध्ये मध्यम सरींची शक्यता आहे. तसेच दिवेघर, गोरेगाव हा जो परिसर आहे मध्यम स्वरूपाचा राहील. रोहा, लवासा मध्यम सरी जास्त भागामध्ये रायगड जिल्ह्याकडे. तसेच या ठिकाणी अलिबाग, चोंडी, पेझरी, पेन, शिरोली, खोपोली सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. मुंबईकडे जर बघितलं तर नेरळ, नवी मुंबई, मुंबई या ठिकाणी देखील मध्यम सरींची शक्यता आज दुपारनंतर या ठिकाणी बघायला मिळू शकते. तसेच या भागामध्ये रात्रीच्या दरम्यान जर बघितलं तर रात्रीच्या दरम्यान देखील हलक्या मध्यम सरी मुंबईकडे जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. ठाणे, उल्हासनगर, वसई विरार, शहापूर, वाडा, पालघर या ठिकाणी देखील मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दुपारनंतर या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, आता नाशिक जिल्ह्याकडे बघूया. नाशिक जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर दुपारच्या दरम्यान पावसाचा जोर कमी आहे, मात्र पावसाचा जोर वाढत आहे. नाशिक जिल्ह्याकडे जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. आज सायंकाळच्या दरम्यान आणि रात्रीच्या दरम्यान नाशिक जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, सटाणा, देवळा, चांदवड, कळवण हा जो सर्व काही परिसर आहे, दोधांबे या सर्व परिसरामध्ये जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता सायंकाळच्या दरम्यान रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकते. मालेगाव, मनमाड जोरदार पाऊस, येवला या ठिकाणी देखील जोरदार पावसाची शक्यता आज सायंकाळच्या दरम्यान जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. लासलगाव, पाटोदा, कुसमाडी, मनमाड, ममदापूर, भारम, येवला हा जो सर्व काही परिसर आहे जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी पावसाचा जोर वाढत आहे. आज सायंकाळच्या दरम्यान दुपारनंतर वातावरणामध्ये मोठा बदल राहील. तर देवगाव, मंजूर हा जो सर्व काही परिसर आहे, निमगाव, सिन्नर, माळसाखरी, निफाड, ओझर, नागपूर, देवळाली, सिन्नर, निमगाव, सिन्नर, डुबरे, तिर्डे, नांदूर, शेंगोटे, वावी, मिरगाव हा जो सर्व काही परिसर आहे, जवळके, शिर्डी सर्वत्र या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे.
आणि अहिल्यादेवीनगरकडे जर बघितलं तर कोपरगावमध्ये तर कोपरगाव, शिर्डी, पुलतांबा, जवळके, वावी हा जो सर्व काही परिसर आहे जोरदार पाऊस शक्यता आज सायंकाळच्या दरम्यान आणि रात्रीच्या दरम्यान या ठिकाणी बघायला मिळू शकते. तर केलवाड, श्रीरामपूर हा जो सर्व परिसर आहे सर्वत्र जोर वाढत आहे. संगमनेरकडे मध्यम स्वरूपात राहील. श्रीरामपूर, राहुरी, घोडेगाव तसेच भगूर, पाथर्डी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. पावसाचा जोर आज वाढत आहे या ठिकाणी. आज दुपारनंतर जबरदस्त पावसाची शक्यता आहे. सायंकाळच्या दरम्यान जोर जास्त राहील या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तसेच दुपारच्या दरम्यान देखील अहिल्यादेवीनगरच्या दक्षिण भागाकडे पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतो. दुपारनंतर पावसाचा जोर जास्त वाढत आहे या ठिकाणी. आष्टी, जामखेड, कर्जत, करमाळा, श्रीगोंदा, दौंड सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो पुणे जिल्ह्याकडे जर बघितलं तर जुन्नर मंचरकडे मध्यम स्वरूपात राहील. चाकण, पुणे या ठिकाणी मात्र जोर वाढत आहे. या ठिकाणी बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. सायंकाळच्या दरम्यान देखील या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस पुणे, लोणी, काळभोर, वाघोली, आळंदी, पुनावले, सुसगाव, दायरी या परिसरामध्ये, शिवापूर, सोनापूर या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. सासवड, लोणंद, फलटण, बारामतीकडे जोरदार पावसाची शक्यता आहे. सातारामध्ये जर बघितलं तर सातारामध्ये आज वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत असून जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता सातारामध्ये या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा राहील. मेधा, वसटपोट, सौराट, अरळ, शिशिंगावाडी मध्यम स्वरूपाचा राहील आणि मुसळधार पावसाची शक्यता आहे. कोरेगाव, रहिमतपूर, अंधा, पुसासावेली, वडूज, कठाव, निधाल, मोल, आद्राकी, देवरा, नांदल, फलटण, बारामती, बरड सर्वत्र या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. सोलापूरकडे जबरदस्त जोर वाढत आहे आज. इंदापूर, अकलूज, पिलीव, सांगोली जोरदार पाऊस. पंढरपूर, माहोळ, इचलगाव, सोलापूर, अक्कलकोट मुसळधार पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. कुर्डुवाडी, परांडा, बार्शी, वैराग जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. सोलापूर, अक्कलकोट या ठिकाणी देखील जोर जास्त बघायला मिळू शकतोय. सांगलीकडे देखील जोरदार पावसाची शक्यता. सांगली, तासगाव, विटा, मायणी, कुची, नागज, क्रोंदावड, कुडाची, अथणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. आणि कोल्हापूरमध्ये जर बघितलं तर या ठिकाणी देखील दुपारनंतर पावसाचा जोर वाढत आहे. मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो कोल्हापूरमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर कोल्हापूर, ज्योतिबाईल, कोडोली, किनी, इस्लामपूर हा जो सर्व काही परिसर आहे, कोखडू, मलकापूर, परोळा, संगरूळ, कोल्हापूर, इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, निपाणी, मुरगुड, बिद्री, राधानगरी, गगनबावडा सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता. आज पावसाचा जोर जबरदस्त वाढत आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगरकडे जर बघितलं तर या ठिकाणी दुपारनंतरच्या वातावरणामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो आणि पावसाचा जोर जास्त वाढत आहे रात्रीच्या दरम्यान छत्रपती संभाजीनगरमध्ये. सेंद्रमेडिसी, पिपरी, काचोड, पाचोड, निंबे जळगाव, पिटकीन, धाकेपाल, गंगापूर, वैजापूर जोरदार पाऊस होण्याची शक्यता. धाकेपाल, पैठण, दहिगाव, भक्तापूर या ठिकाणी सायंकाळच्या दरम्यान रात्रीच्या दरम्यान जोर जास्त वाढत आहे. छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागाकडे देखील मध्यम स्वरूपाचा राहील, दक्षिणेला जोर जास्त बघायला मिळू शकतोय. एलोर गुफा, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, साईगाव, चाळीसगाव मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. फुलंब्री, रामगाव, पिशोर, सिल्लोड या ठिकाणी देखील मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. आणि मित्रांनो जालना जिल्ह्यामध्ये जालना जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे मध्यम स्वरूपाचा राहील. जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी या ठिकाणी रात्रीच्या दरम्यान जोर जास्त राहील.
बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबड, ईश्वरनगर जोरदार पावसाची शक्यता. वडी, गुजरामसगाव, शेवता, मंगळूर, उमापूर, बीड जिल्ह्याच्या काही भागामध्ये जोरदार पाऊस या ठिकाणी रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकतोय. या ठिकाणी दुपारनंतर वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळेल. रात्रीच्या दरम्यान बीड जिल्ह्याकडे जोर जास्तच बघायला मिळू शकतोय. बीड, गेवराई, माजलगाव तसेच आंबेजोगाई धा हा जो सर्व काही परिसर आहे, धारूर, केजी, चौसाळा सर्वत्र जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. धाराशिवकडे जर बघितलं तर धाराशिवच्या देखील बऱ्याच भागामध्ये सायंकाळच्या दरम्यान जोर जास्त राहील. कळंब, मासा, तारखेडबोम हा जो काही परिसर आहे या सर्व काही परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तसेच या ठिकाणी आसपासच्या बऱ्याच परिसरामध्ये दुपारनंतर जोर जास्त वाढत आहे. येडशी, पेठ, खामगाव, बेलिम, तुळजापूर, धाराशिव सर्वत्र या ठिकाणी मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. लातूरमध्ये आज दुपारनंतर लातूर, औसा, निलंगा, शोणपाल, उदगीर या ठिकाणी सायंकाळच्या दरम्यान मध्यम स्वरूपात पाऊस राहील. दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते, मात्र सायंकाळच्या दरम्यान आणि रात्रीच्या दरम्यान पावसाचा जोर लातूरकडे जास्त वाढत आहे. तसं अहमदपूर, बाळापूर जोरदार पाऊस राहील. परभणीकडे जर बघितलं तर रात्रीच्या दरम्यान जोर जास्त आहे. परळी, गंगाखेड तसंच परभणीमध्ये झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी जोरदार पाऊस शक्यता आहे. नांदेड वाघाळामध्ये जोरदार पाऊस रात्रीच्या दरम्यान राहील. पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, भोकर, पेटुंबरी, धर्माबाद, निजामाबाद, कंधार, मुखेड सर्वत्र मुसळधार पाऊस देखील राहील. हिमायतनगर, उमरखेड, हदगाव, तामसा मध्यम स्वरूपाचा. तर हिंगोलीकडे जर बघितलं तर सापदगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा, नागनाथ सर्वत्र या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आज रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकते. दुपारनंतर या ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील, हलक्या मध्यम सरी. आणि मित्रांनो, विदर्भामध्ये नागपूर जिल्ह्याकडे जर बघितलं तर रात्रीच्या दरम्यान जोर थोडा कमी आहे, मात्र या ठिकाणी पावसाचा जोर नागपूर जिल्ह्याकडे दुपारनंतर बघायला मिळू शकतो. दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, डोरली, सावनेर, कामपट्टी, वाघोली या सर्व काही परिसरामध्ये मध्यम सरींची शक्यता आहे. भाग बदलत पाऊस राहील विदर्भाकडे. आणि भंडारामध्ये भंडारा, वार्थी, चिखली, मौदा सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. गोंदियाकडे जोर थोडा कमी आहे, हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकता या ठिकाणी. आणि गडचिरोलीकडे बघितलं तर मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी सर्वत्र हलक्या मध्यम सरी, मुरमगाव, कापसी हलक्या मध्यम सरी, गडचिरोली, चामोर्शी सर्वत्र हा जो परिसर आहे या ठिकाणी बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता फार काही नाही. दुपारनंतर या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. मुलचेरा, एट्टापल्ली, आहिरी, भामरागड सर्वत्र मध्यम स्वरूपाचा. चंद्रपूरकडे जर दुपारनंतर जर बघितलं तर चंद्रपूरमध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये मध्यम सरी काही भागामध्ये बघायला मिळू शकते. दुपारनंतर वातावरण ब-, बदल बघायला मिळेल. राजुरा, चंद्रपूर, भद्रावती हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. यवतमाळमध्ये पांढरकवडा, रुई, दिग्रस, दरबा, नेर, यवतमाळ सर्वत्र या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये दुपारनंतर बघायला मिळू शकत आहे. सायंकाळच्या दरम्यान देखील यवतमाळ जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम सरींची शक्यता आहे. वर्धा जिल्ह्याकडे जर बघितलं तर वर्धा, सेलू, तुळजापूर, बारबडी सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरी. हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे या ठिकाणी देखील हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. उत्तर भागाकडे वर्धा जिल्ह्याच्या तर या ठिकाणी बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. मात्र दुपारच्या दरम्यान आणि दुपारनंतर या ठिकाणी जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतो वर्धा जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे. तर वर्धा जिल्ह्यामध्ये या ठिकाणी लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा मुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. अमरावतीमध्ये देखील दुपारनंतर अमरावती, मोझरी, मोर्शी, वरुड, नरखेड, अचलपूर, चिखलदरा, सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता दुपारनंतर आहे. या ठिकाणी अकोलामध्ये जर बघितलं तर दुका दुपारच्या दरम्यान या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस जास्त भागामध्ये बघायला मिळेल आणि सायंकाळच्या दरम्यान देखील मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. पातूरकडे देखील मध्यम सरी राहतील. वाशिम जिल्ह्याकडे सायंकाळच्या दरम्यान मरसूळ, मालेगाव, वाशिम, मंगळूर, पिरकारंजा, खेरडा सर्वत्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. रिटाड रिसोदकडे देखील मध्यम सरींची शक्यता आहे. बुलढाणामध्ये जर बघितलं तर लोणार, मेहकर, चिखली, मोटाला, हा मोहरा तसेच देऊळगाव राजा मध्यम सरींची शक्यता आहे. आणि बुलढाणाच्या बाकी भागाकडे पावसाचा जोर रात्रीच्या दरम्यान जास्त वाढत आहे. जोरदार पाऊस देखील राहील. बुलढाणा, मोटाला, खामगाव, मलकापूर, जळगाव, जामोद सर्वत्र या ठिकाणी. आणि खानदेशामध्ये जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता देखील आहे. रात्रीच्या दरम्यान जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर, चोपडा, अमळनेर, धरणगाव, एरंडोल, परोळा, पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवड जवळपास संपूर्ण भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकते. आणि मित्रांनो, खानदेशामध्ये जळगाव जिल्ह्याकडे जर बघितलं तर दुपारनंतर देखील बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी आणि सायंकाळच्या दरम्यान देखील जोरदार पाऊस काही ठिकाणी बघायला मिळू शकतोय. धुळे जिल्ह्याकडे जर बघितलं तर दुपारच्या दरम्यान हलक्या मध्यम सरी बघायला मिळेल आणि वातावरणामध्ये सायंकाळच्या दरम्यान बदल बघायला मिळेल. जोरदार पावसाची शक्यता धुळे, साक्री या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा सर्वत्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. नंदुरबारकडे जर बघितलं तर नंदुरबारमध्ये देखील बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी, जास्त भागामध्ये नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, खनी, नवापूर, विसरवाडी सर्वत्र या परिसरामध्ये हलक्या मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दुपारनंतर रात्रीच्या दरम्यान नंदुरबारमध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटू आपल्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.